Dhule जिल्ह्यामध्ये कापूस पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव सध्या दिसून येतोय. Dhule जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचं उत्पादन घेतलं जातं, पण कापूस उत्पादकांसाठी सध्या लाल्या रोग हा डोकेदुखी ठरतोय. वातावरणातल्या बदलामुळे जिल्ह्यामध्ये कापूस पिकावर या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. झाडांवरील पाणी लाल होऊन पानं खाली गळून पडतायत. उत्पादनात यामुळे मोठी घट होतीये. याचा आर्थिक फटका अर्थात शेतकऱ्यांना बसतोय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर हे मोठं संकट आता उभं राहिलेलं आहे. आमचे प्रतिनिधी अमोल राजपूत या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत.
कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात हे उत्पादन घेण्यात येत असतं. मात्र आपण जर बघितलं आता तर कापूस पिकावर लाल्या रोगाचा हा प्रादुर्भाव जाणवतोय. शेतकऱ्यांकडून कापूस पिकावर वेगवेगळ्या फवारण्या करण्यात येत असतात, कापूस पिकवण्यासाठी वेगवेगळा खर्च करण्यात येत असतो. मात्र आता लाल्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे एक वेगळीच डोकेदुखी शेतकऱ्यांवर वाढलेली आहे आणि यामुळे आता शेतकरी हे चिंतेत बघायला मिळत आहेत. संततधार पाऊस असणार, वातावरणातील बदल असणार, यामुळे आता शेतकऱ्यांना लाल्या रोगामुळे वेगळी चिंता भेडसावत आहे. आपण जर बघितलं तर हे कापसाचं पीक आहे. कापसाच्या पिकावर आता लाल्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळं संपूर्ण कापूस पिकाचे जे पानं आहेत ते गळण्यास सुरुवात झालेली आहे. पानं गळतायत, बोंड फुटतायत, कापूस हा उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट येणार आहे आणि यामुळं आर्थिक फटका हा शेतकऱ्यांना बसणार आहे. कारण की निम्मेपेक्षा क्षेत्रात हा लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि आता या संततधार पावसामुळे किंवा वातावरणातल्या बदलामुळे हा लाल्या रोग वाढतच राहणार आहे आणि यावर प्रादुर्भाव रोखता येणार नाही असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. अमोल राजपूत, pudhari news.